बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की पितृपक्षामध्ये एखादं मूल जन्माला आलं तर ही चांगली गोष्ट असते की वाईट? कारण पितृपक्ष हा पंधरवडा पितरांना समर्पित असतो. पण जन्म आणि मृत्यू ही नैसर्गिक क्रिया आहे आणि ते आपल्या हातात नाहीये. त्यामुळं जर का एखादं मूल पितृपक्षामध्ये जन्माला आलेलं असेल तर शास्त्र काय सांगतं, चला जाणून घेऊया. ज्योतिषांच्या मते पितृपक्षामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नसलं तरी या काळात जन्मलेली मुले खूप शुभ आणि भाग्यवान असतात. पितृपक्षात जन्मलेल्या मुलांना पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते की अशी मुले त्यांच्याच कुळातील पूर्वज असतात. ही मुलं कुटुंबाच्या उन्नतीसाठी काम करतात. पितृपक्षात जन्माला आलेली मुलं खरंच पूर्वजांचं रूप असतात, जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रात काय सांगितलंय किंवा काय म्हटलंय? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण पितृपक्ष किंवा श्राद्धाच्या 15 दिवसात कोणतंच शुभ कार्य केलं जात नाही. हे श्राद्धाचे 15 दिवस पूर्णपणे पितरांना समर्पित असतात, जेणेकरून पितरांच्या आत्म्यास शांती मिळावी. दुसरी गोष्ट म्हणजे अशातच जी मुलं पितृपक्षात जन्माला येतात त्यांचं भविष्य कसं असतं हे जाणून घेण्याची उत्सुकता असते. तिसरी गोष्ट म्हणजे पितृपक्षात किंवा श्राद्धात बाळ जन्माला येणं फार शुभ मानलं जातं. ही मुलं फक्त लकीच नसतात तर आपल्या कुटुंबियांसाठी देखील लकी असतात. ही मुलं मोठी होऊन खूप प्रगती करतात. शास्त्रात असं सांगितलंय की श्राद्धात जन्मलेल्या मुलांवर पितरांचा विशेष आशीर्वाद असतो. असं म्हणतात की ही मुलं आपल्या कुटुंबात आनंद घेऊन येतात. लहान वयातच ही मुलं फार समजूतदार असतात. आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर ही मुलं इतरांचं मन जिंकतात. पाचवी गोष्ट, पितृपक्षात जन्मलेल्या मुलांमध्ये फार लहान वयापासूनच जबाबदारीची भावना निर्माण होते. ते आपल्या कुटुंबियाची खूप काळजी घेतात. वाईट सवयींपासून ही मुलं फार लांब असतात. त्याच पद्धतीनं पितृपक्षात जन्मलेल्या मुलांमध्ये चंद्रग्रह कमजोर असतो, यामुळं ते फार भावूक असतात. अनेकदा हे लोक तणावाचे कारण ठरतात.
तर ही होती माहिती पितृपक्षात जन्मलेल्या मुलांविषयी. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या पुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.